फ्रेंड्स, Kalopasak च्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण ही खूप सुंदर अशी समय रांगोळीचं डिझाईन बघणार आहे. अतिशय सुंदर अशी ही समय रांगोळी खूप आवडेल तुम्हाला करायला, सोपी आहे तशी करायला अगदी. आणि याची जर तुम्ही आतली रुंदी पाहाल तर ती फक्त 4 इंच आहे डायमीटर आतली, आणि बाहेरची बघितली तर ती 10 इंच आहे. तर अशी मस्त 10च्याही वर आहे, थोडी 10 इंच आहे. तर अशी मस्त रुंद छान समय रांगोळी खूप सुंदर दिसते इथे समय ठेवल्यावर, खूपच आवडेल तुम्हाला. आणि फक्त 22 ग्रॅम लोकरीत झालेली आहे, म्हणजे तुम्ही 25 ग्रॅम जरी सगळे मिळून लोकर असली उरलेली तरी तुम्ही त्यात हे डिझाईन करू शकता. अतिशय आवडेल तुम्हाला, मला खात्री आहे. चला तर मग पटकन पॅटर्न पहा. आणि हां, नेहमीप्रमाणे तुम्हाला मी नेहमीच सांगितलं आहे की सगळ्या समय रांगोळींचे डिझाईन जे आहेत त्याचे तुम्ही छोट्या डॉयलीज बनवू शकता. तर याचीसुद्धा आपण छोटी Doily बनवू शकतो. आता ह्या आतमध्ये मी 72 चेन केल्या आहेत, तर तुम्ही काय करा, सुरुवात 12 डबल क्रोशे मॅजिक लूपमध्ये करून सुरुवात करा पहिल्या रोची. मग दुसरा रो राऊंड प्रत्येक टाक्यात 2 2 म्हणजे 24 होतील. मग एका टाक्यात एक, पुढच्या टाक्यात 2 म्हणजे 36 होतील. असे करत 72पर्यंत जा, 6 राऊंडमध्ये 72 येतील तुमचे. आणि मग 72 नंतर हे पुढचं असंच्या असं करता येईल. तर सुंदरशी डॉयलीसुद्धा आपली तयार होईल. आणि ते तुम्ही छान आसन म्हणून सुद्धा ठेवू शकता एखाद्या देवाची मूर्ती ठेवून यावर. तर असं हे खूप सुंदर तुम्ही यावर फ्लॉवर पॉट जरी ठेवला Doily करून तरी खूप सुंदर दिसेल. फक्त 12, 24, 36, 48, 60 आणि 72 एवढ्या 6 राऊंड करावे लागतील आपल्याला. नेहमीप्रमाणेच आहे, ते काही वेगळं सांगायला नको त्यासाठी. तर तसं तुम्ही केलं तर तुमचं खूप सुंदर असं हे समय रांगोळी, Doily, आसन सगळंच आपल्याला त्यात करता येईल. चला तर मग पटकन आपण पॅटर्न पाहू. आवडलं असेल तर आधीच लाईक करा, समदाबून शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. असंख्य त्यावर मेहरपी, समई रांगोळ्या सगळंच खूप आहे त्यावर, तर तुम्ही अगदी आरामात एक एक करू शकता. चला तर मग पटकन पॅटर्न पाहू आपण आणि करायला सुरुवात करू. या समई रांगोळीसाठी हे 3 रंग घेतले आहेत, वर्धमान मिलेनियमच आहे तिन्ही पण. आणि सुई घेतली आपण 3.5 mmची. सुरुवात करू आपण या ग्रीन म्हणजे शेवाळी कलरनी आणि 72 चेन करून घ्या. तर मी या 72 चेन केलेल्या आहेत ऑलरेडी. आता इथे ट्विस्ट होणार नाही असं लक्ष देऊन म्हणजे बोटच फिरवा त्यावर, सरळ टाके राहतील असे चेन सगळ्या. आणि मग पहिल्या चेनशी स्लिप स्टिचनी जोडून घ्या. 72 चेन केल्या, पहिल्या चेनशी स्लिप स्टिचनी जोडलं.
आता इथे आपल्याला पहिले व्ही करायचा आहे, म्हणजे एक डबल क्रोशे, 3 चेन, 1 2 3 आणि पुन्हा एक डबल क्रोशे. तर पहिला डबल क्रोशे 3 चेनचा केला, मग 3 चेन म्हणून 6 चेन केल्या सुरुवातीला आणि दुसरा डबल क्रोशे, म्हणजे हा झाला पहिला व्ही. आता 3 चेन, 2 टाके सोडा, 1 2 आणि तिसऱ्या टाक्यात सिंगल क्रोशे. परत 3 चेन सिंगल क्रोशे, 3 chain single crochet असं दोनदा करा. 1 2 3, chain 3, skip 2 stitches, single crochet in next. Once more, chain 3, skip 2 stitches, single crochet in next. 3 chain, 2 टाके सोडून सिंगल क्रोशे असं आपण दोनदा केलं. आणि व्ही झाल्यावरही आधी 3 चेन केल्या, त्यामुळे आता इथे पुन्हा 3 चेन करायच्या, 2 टाके सोडायचे आणि पुढच्या टाक्यात व्ही करायचा. व्ही म्हणजे एक डबल क्रोशे, 3 चेन, 1 2 3 आणि त्याच टाक्यात पुन्हा एक डबल क्रोशे. बस हेच रिपीट करायचं आता. 1 मिनिट. आता हे रिपीट करायचं म्हणजे काय करायचं आहे, 3 चेन पुन्हा, 1 2 3, skip 2 stitches, single crochet in next. 3 chain, 2 टाके सोडून पुढच्या टाक्यात सिंगल क्रोशे, असं आणखीन दोनदा. Chain 3, skip 2 stitches, single crochet in next. Chain 3, skip 2 stitches, दोनदा झालं नाही, हे दोनदा आहे. आता दुसऱ्यांदा 2 टाके सोडले, तिसऱ्या टाक्यात सिंगल क्रोशे. व्ही नंतर पहिल्या 3 चेन सिंगल क्रोशे, मग 2 3 3 चेनचे असे लूप बनवायचे जसे इथे बनले आहेत पहा. हे 3 चेन कुठे आहेत, व्ही नंतरचे. तसेच आता इकडे पुन्हा 3 चेन करून व्ही करायचं, म्हणजे व्हीच्या आधी 3 चेन नंतर 3 चेन, 3 चेन परत केल्यास 2 टाके सोडले आणि पुढच्या टाक्यात व्ही केला. असं रिपीट करा पूर्ण राऊंड. एक डबल क्रोशे, 3 चेन, व्ही म्हणजे double crochet 1, chain 3, double crochet 1 in the same stitch. पहा असं दिसतंय. तर असं मी रिपीट करते पूर्ण राऊंड. बरोबर आपले 6 वेळा आले आहेत हे, 1 2 3 4 5 आणि 6. आता ह्या शेवटच्या 3 चेन केल्या आहेत मी, 2 टाकेही सुटले बरोबर, 1 2 आणि मग व्ही करायचा असतो तर तो केलेला आहे ऑलरेडी, त्यामुळे 3 चेन करून आपण स्लिप स्टिचनी जोडून देऊ. शेवटच्या 3 चेन आणि व्ही करायचा असतो तर तो केला असल्यामुळे 3 चेन केल्या आणि स्लिप स्टिचनी जोडलं. आपण एक राऊंड अजून करू यानी हिरव्यानीच, आणि मग दुसरा पुढचा राऊंड गुलाबीनी करू. तर आता पुढचा राऊंड काय करणार आपण की या 10 3 चेनच्या व्हीची जी 3 चेनची स्पेस आहे त्याच्यात 10 डबल क्रोशे करायचे आहे.
2, पहिला डबल क्रोशे 3 चेनचा केला, 3 double crochet 10 in chain 3 space of V. व्हीच्या chain 3 स्पेसमध्ये आपण 10 डबल क्रोशे करत आहे. Double crochet 10 in chain 3 space of V. किती झाले मोजू आपण, 3 आणि 3 6 आणि 3 9, एक आणखीन 10. 10 डबल क्रोशे झाल्यावर परत 3 चेन, 1 2 3 आणि ही पहिली गॅप 3 चेनची सोडायची, पुढच्या गॅपमध्ये सिंगल क्रोशे, पुन्हा 3 चेन 1 2 3 आणि पुढच्या गॅपमध्ये सिंगल क्रोशे. पहा 3 चेन केल्या पण हे पहिली गॅप सोडली 3 चेनची, दुसऱ्या गॅपमध्ये सिंगल क्रोशे, 3 चेन, परत तिसऱ्या गॅपमध्ये सिंगल क्रोशे. इथे पुन्हा 3 चेन आहे तर तिथे काहीच जोडायचं नाही आपल्याला, फक्त 3 चेन करून पुढच्या व्हीमध्ये आपल्याला 10 डबल क्रोशे करायचे. Double crochet 10, 1 2, 10 झाले की नाही मोजायचं बरोबर. 10 डबल क्रोशे झाल्यावर 3 चेन, पुन्हा पहिली गॅप सोडायची, पुढच्या गॅपमध्ये सिंगल क्रोशे, परत 3 chain single crochet, 1 2 3, single crochet in next chain 3 space, chain 1 2 3 and double crochet 10 in this V. So असं आपल्याला पूर्ण राऊंड करून घ्या. हा दोनदा करून दाखवलं मी. व्हीमध्ये 10 चेन, सॉरी 10 डबल क्रोशे, 3 chain, पहिला 3 चेनची स्पेस सोडायची, दुसऱ्या लूपमध्ये सिंगल क्रोशे, पुन्हा 3 चेन, तिसऱ्या लूपमध्ये सिंगल क्रोशे आणि मग 3 चेन पुढच्या व्हीमध्ये 10 डबल क्रोशे, असा राऊंड करून घ्या. शेवटच्या 10 आपलं 3 चेन केलेले आहेत मी, 10 double crochet, 3 chain, single crochet, पुन्हा 3 चेन, सिंगल क्रोशे, शेवटच्या 3 चेन आणि मग 10 डबल क्रोशे असतात तर ते केलेले आहेत. त्यामुळे पहिल्या डबल क्रोशेशी स्लिप स्टिचनी जोडा, गाठ मारून घ्या इथे आणि दोरा कापून घ्या. पुढचा राऊंड आपण पिंक कलरनी करणार, नंतर हा दोरा हाईड करू आपण. तर हा राऊंड आपला पूर्ण झाला. आता पिंक कलरनी करण्यासाठी हा पिंक कलर इथे जे 2 3 डबल क्रोशेचा एक 3 डबल क्रोशे नाही सॉरी 3 चेनचं जे एक लूप आहे त्या लूपमध्ये आपण हा दोरा जोडून घेऊ.
आता आपण हा गुलाबी दोरा 3 चेनच्या, आता ह्या यालाही 3 चेनची स्पेस म्हणते मी, आणि हे जे दोन्हीकडे सिंगल क्रोशेनी केलेलं आहे मधलं ते लूप आहे 3 चेनचं. तर इथे 3 चेनच्या लूपमध्ये आपण हा गुलाबी दोरा जोडू. गाठ घट्ट करून घ्या, एक चेन करून सिंगल क्रोशे करा. Chain 1, single crochet in the same space, 3 chain loop, single crochet केला. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे पहिल्या जो डबल क्रोशे आहे त्यावर एक डबल क्रोशे करा आणि 3 चेनचा पिको. आता पिको कसा करायचा आहे पहा, 3 चेन केल्या आणि हा जो टाका आहे इथे शेवटचा, इथे आपण अशी सुई घातली, दिसतंय या टाक्यात बघा, असं ते चमकत होतं म्हणून मी आणखीन लाईट कमी केला. टाक्यात सुई घालून, अशी टाक्यात म्हणजे वर नाही घालायची, तिरपीच अशी सुई घालून सिंगल क्रोशे करायचं. असं केल्यामुळे काय होतं की आपल्याला जी स्पेस आहे ती एक चेनची स्पेस, आपण सहसा एक डबल क्रोशे एक चेन करतो नंतर, तर ते एक चेन न करता तिथे असं आपण पिको करत आहे. पहा परत असं या टाक्यात आपण सुई घालून सिंगल क्रोशे करत पिकोसाठी. पुन्हा पुढच्या टाक्यात double crochet, double crochet 1, chain 3 picot, मग पुन्हा चेन 3 1 2 3 आणि सिंगल क्रोशेनी करायचा आहे पिको. हा असं दिसतं तिथे एक छिद्रासारखं, तर तिथे सुई घालायची बरोबर आणि सिंगल क्रोशे करा. म्हणजे तो टाका असा समोर येतो सिंगल क्रोशेसारखा ऐवज. परत आपण पुढच्या टाक्यात double crochet 1, chain 3 picot by single crochet, तर इथे मध्ये सुई घालून सिंगल क्रोशे 4 वेळा करून दाखवले, तर असे 10 येतील आपले. बघा हे असे 10 आपण सिंगल डबल क्रोशे त्यावर 3 चेनचा पिको सिंगल क्रोशेनी असं 10 वेळा केला आहे. 3 आणि 3 6 आणि 4 10, 10 वेळा झालं की नाही मोजून घ्यायचं बरोबर. आता मध्ये कोणतीही चेन न करता हे जे 3 चेनचं लूप आहे मधलं, या 3-3 चेनच्या स्पेस आणि मध्ये लूप, तर त्या लूपमध्ये आपण सिंगल क्रोशेने जोडतो. परत पुढच्या गॅपमध्ये असेच 10 वेळा डबल क्रोशे 3 चेनचा पिको असं करायचं आहे आपल्याला. किंवा हे ताणल्यासारखं दिसतंय तर आपण 1 मिनिट हे झाल्यावर आपण इथे सुद्धा 2 चेन करू, मग पिको सिंगल क्रोशे यात, पुन्हा 2 चेन आणि मग परत यात 10 वेळा डबल क्रोशे 3 चेनचा पिको.
Double crochet 1 2 3 chain 3 picot, असं 10 वेळा करा. Double crochet chain 3 picot, double crochet chain 3 picot असं 10 वेळा केला आपण प्रत्येक डबल क्रोशेवर. आता परत 2 चेन करा, चेन 2 आणि इथे सिंगल क्रोशे 3 चेनच्या लूपमध्ये मध्यभागी, पुन्हा 2 चेन आणि परत यात तसंच डबल क्रोशे 3 चेनचा पिको. तर असं 6 वेळा करा. हे किती छान दिसतंय बघा आपली समय रांगोळी इथपर्यंत झालेली. आता हे 10 झाले शेवटचे, 3 आणि 3 6 आणि 4 10, 2 चेन केल्या आणि आपण इथे सिंगल क्रोशेने जोडून देऊ. पण आता हा जो सिंगल क्रोशे केला यानंतर मी 2 चेन करायची विसरली आहे. खरं सुरुवातीला तुम्ही करायला पाहिजे, किंवा शक्य असेल तर मी आत्ता हे उसवून मागे थोडंसं 2 चेन करून मग गाठ मारते इथे. सुरुवातीच्या 2 चेन करायची विसरली होती मी सिंगल क्रोशेनंतर, म्हणून उलटी गंगा पाकाशी वाहिली. आधी मी हे सगळं उसवलं, आता 2 चेन करते आणि आता इथे सिंगल क्रोशे करते. म्हणजे सगळ्यात शेवटी मी पहिले 2 चेन केल्या. आता हे गाठ मारली इथे आणि हे शेवटचे आता करू. इथे 2 चेन झाल्या माझ्या आणि पहिल्या सिंगल क्रोशेशी स्लिप स्टिचनी जोडून द्यायचं आहे. तर आता या 2 चेन झाल्यामुळे दिसायला एकदम सिमेट्रिकल दिसतं, नाही तर पहिले ओळखू येत होतं तिथे की 2 चेन नाही आहे म्हणून. स्लिप स्टिचनी जोडून दिला. किती सुंदर दिसतंय बघा हा राऊंड झाल्यावर सुद्धा. एवढं सुद्धा केलं तरी छान दिसेल असं आहे ते समय रांगोळी. पण आपण आणखीन फुलांचा असा या पाकळ्यांचे एक राऊंड करणार आहे. मी आता जोडल्यानंतर 2 स्लिप स्टिच केल्या. आता आपल्याला या पहिल्या डबल क्रोशेवर बॅक पोस्ट डबल क्रोशे करायचा आहे. तर जसं आपण पहिला डबल क्रोशे म्हणजे 3 चेन करतो ना, तसा पहिला बॅक पोस्ट म्हणजे काय करायचं, बॅक पोस्ट सिंगल क्रोशे म्हणजे दोऱ्याचा आपलं अशी लपेटून सुई टोक मागे नेलं, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला, 2 टाके आहेत, दोनाचा 1 केला, म्हणजे हा झाला बॅक पोस्ट सिंगल क्रोशे आणि 2 चेन, म्हणजे तो बॅक पोस्ट डबल क्रोशेसारखा दिसतो. मध्ये आता 4 चेन 1 2 3 4 आणि 2 डबल क्रोशे सोडून चौथ्या डबल क्रोशेमध्ये पुन्हा बॅक पोस्ट डबल क्रोशे, दोऱ्याचा वेढा घ्यायचा, चौथ्या खांबाला लपेटून सुई अशी मागे नेली, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला, 3 टाके आहेत, 3चे 2, 2चा 1, परत 4 चेन 1 2 3 4, पुन्हा 2 खांब सोडायचे, 2 double crochet, skip 2 double crochets and back post double crochet on next, म्हणजे दोऱ्याचा वेढा घेतला, सातव्या टाक्यात खांबाला लपेटून सुई मागे नेली, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला, 3 टाक्यात दोऱ्याचा वेढा घेऊन 3चे 2, 2चा 1, परत 4 चेन 1 2 3 4, आणि आता या 2 डबल क्रोशे सोडून शेवटच्या डबल क्रोशेत परत बॅक पोस्ट डबल क्रोशे. म्हणजे आपण कुठल्या कुठल्या ह्याच्यात केलं, पहिल्या, चौथ्यात, सातव्यात आणि दहाव्यात बॅक पोस्ट डबल क्रोशे केले, मध्ये 4-4 चेनच्या गॅप ठेवल्या, 3 4-4 चेनच्या 3 गॅप आहे. आता इथे 5 चेन करू, 1 2 3 4 5 आणि परत पहिल्या हा जो, किंवा 5 नाही केलं तरी चालेल, 4च करू म्हणजे लक्षात ठेवायला सोपं, सरसगट सगळीकडे 4 चेन आहे. तर 4 चेन केल्या आणि पुन्हा आता पहिल्या डबल क्रोशेवर back post double crochet, 4 chain back post double crochet, 4 chain back post double crochet असं करत राहायचं. पुन्हा 4 chain, 1 2 3 4, chain 4, skip 2 double crochets, back post double crochet in next. Repeat this whole round. Again chain 4, skip 2 double crochets, back post double crochets on next. Chain 4, skip 2 double crochets, back post double crochet on last. म्हणजे आपण बॅक पोस्ट डबल क्रोशे कोणाकोणावर करत आहे, पहिल्या डबल क्रोशेवर, चौथ्यावर, सातव्यावर आणि दहाव्यावर. परत 4 chain, again chain 4 and repeat this. मग परत पहिल्या डबल क्रोशेत बॅक पोस्ट, मग चौथ्या डबल क्रोशेवर, सातव्या डबल क्रोशेवर आणि दहाव्या डबल क्रोशे, पुन्हा 4 चेन, मग या पाकळीत असे साही पाकळ्यांचं किंवा साही फॅनच्या मागे पूर्ण करा ह्या लूप्स, 4-4 चेनचे लूप. शेवटच्या 4 चेन केल्या आहेत मी, बघा प्रत्येक वेळेस 4 chain back post double crochet, 4 chain back post double crochet असं प्रत्येक पाकळीसाठी 4-4 वेळा केलं आपण. शेवटच्या 4 चेन झाल्या, यानंतर पहिली बॅक पोस्ट डबल क्रोशे करायची असते पहिल्या डबल क्रोशेवर, तर ते केलेलंच आहे इथे. तर ती कशी केली होती आपण, बॅक पोस्ट सिंगल क्रोशे 2 chain, त्यामुळे या दुसऱ्या चेनशी स्लिप स्टिचनी जोडून घ्या. तर हा आपला राऊंड पूर्ण झाला. पुन्हा असे 4-4 चेनचे लूप करण्याचा राऊंड झाला आहे आपला. काय केलं होतं आपण या 4 chain back post double crochet, 4 chain back post double crochet चौथ्यात, 4 chain back post double crochet सातव्यात आणि 4 chain back post double crochet दहाव्यात. पुन्हा 4 चेन आणि पुन्हा हेच रिपीट करायचं. आता पुढचा राऊंड आपण या डार्क गुलाबीने करतोय. तर हे जे 2 फॅन आहेत गुलाबी, त्याच्या मागचे जे 4 चेन आहेत याच्यामध्ये तुम्ही हा दोरा गुलाबी जोडा आणि तिथे आपण व्ही करू. आता इथला व्ही थोडासा वेगळा आहे. जनरली आपण व्ही म्हणजे 1 डबल क्रोशे 2 चेन 1 डबल क्रोशे किंवा इथे 3 चेनचा केला, तर इथे मात्र आता आपण 4 चेनचा करू. पहिला डबल क्रोशे म्हणून 3 चेन केल्या आणि 4 चेनमध्ये करायच्या म्हणून त्या केल्या आणि याच टाक्यात पुन्हा डबल क्रोशे केला. परत 4 चेन, 1 2 3 4, इथे आपण व्ही नंतर 3च चेन केल्या, 4 नाही. आणि या पहिल्या गॅपमध्ये 4 चेनच्या सिंगल क्रोशे करा. मग 5 chain single crochet, 1 2 3 4 5, 5 chain या गॅपमध्ये सिंगल क्रोशे, पुन्हा 5 चेन, 1 2 3 4 5. मग अशी 4 4 चेनचे लूप आले, आता 5 5 चेनचे येतात आहे. 5 चेन सिंगल क्रोशे असे 2 लूप आले आपले 5 चेनचे. पुन्हा शेवटी 3 चेन करा, 1 2 3, आणि मग पुढच्या 4 चेनच्या गॅपमधच्या मधल्या टाक्यामध्ये व्ही करा. व्ही म्हणजे 1 डबल क्रोशे, 4 चेन, 1 2 3 4, आणि त्याच टाक्यात पुन्हा एक डबल क्रोशे. बघा असं दिसेल आपलं. <coughs> एक व्ही नंतर 3 चेन, व्हीच्या आधी 3 चेन नंतर 3 चेन, आणि मध्ये मात्र 5 5 चेनचे लूप, आणि व्हीच्या मध्ये 4 chain double crochet, chain 4 double crochet. आता परत चेन 3 करा, 1 2 3, आणि या पहिल्या गॅपमध्ये सिंगल क्रोशेने जोडा. मग 5 चेन सिंगल क्रोशे दोनदा, 1 2 3 4 5, chain 5 single crochet, chain 5, 1 2 3 4 5 single crochet. आता इथे व्ही करायचा आहे, तर व्हीच्या आधी मात्र 3 chain, chain 3, V in the middle chain, कुठल्याही मधल्या चेनमध्ये केलं मी, आता गॅपमध्ये नाही केला असा. आणि व्ही कसा, तर double crochet 1, chain 4, double crochet 1 in the same stitch. असा राऊंड पूर्ण करा. लक्षात आलं ना? मग आता काय कराल, पुढे 3 चेन परत पहिल्या गॅपमध्ये सिंगल क्रोशे, मग 5 चेन सिंगल क्रोशे, 5 चेन सिंगल क्रोशे दोनदा, पुन्हा 3 चेन इथे मध्ये व्ही. आता असा हे राऊंड पूर्ण करून 6 वेळा व्ही येतील आपले. हे आपले झालेले सगळे 6 वेळा सी व्ही व्ही करून आता हा शेवटचा इथे व्ही केलेला आहे, शेवटच्या 3 चेन केल्या मी, आणि व्हीच्या पहिल्या डबल क्रोशेशी जोडायचं आहे, म्हणून तिसऱ्या चेनशी आपण स्लिप स्टिचने जोडून घेऊ. आता पुढचा राऊंड या गुलाबीसारखा करा, सॉरी या हिरव्यासारखा करायचा आहे. हिरव्यासारखा म्हणजे इथे काय केलं होतं आपण, 10 10 डबल क्रोशे केले होते, फक्त आता आपण 10च्या जागी 12 डबल क्रोशे करू. ते कसे करू, तर 10 2 या डबल क्रोशेवर किंवा आपण सरळ गॅपमध्येच करू, गॅपमध्ये सोपंही जातं करायला. एक स्लिप स्टिच करावी लागेल फक्त. स्लिप स्टिच करून आपण या 4 चेनच्या गॅपमध्ये घेतली सुई. आता इथे पहिला डबल क्रोशे म्हणजे 3 चेनचा केला आणि 11 डबल क्रोशे करा. ही गॅपही मोठी आहे, 4 चेनची आहे. आपण 3 चेनच्या गॅपमध्ये 10 डबल क्रोशे केले होते. आता ही 4 चेनची गॅप आहे, इथे 12 डबल क्रोशे करू आपण. पहिला 3 चेनचा आणि 11 डबल क्रोशे. ही गॅप 3 चेनची होती तर यात 10 डबल क्रोशे केले होते. तर आता ही गॅप 4 चेनची आहे, आपण याच्यात 12 डबल क्रोशे करू. 3 झाले आहेत माझे. Double crochet 12 in chain 4 space of V, double crochet 12. 12 double crochet झाल्यावर पुन्हा 3 चेन, 1 2 3 आणि या 5 चेनच्या स्पेसमध्ये सिंगल क्रोशे. परत 5 chain, 1 2 3 4 5, chain 5, single crochet in the next chain 5 loop. पहा, म्हणजे मगाशी 2 चेन 5चे लूप होते, आता एकच तयार झालं. ह्या इकडे 3 चेन आहे आणि दुसऱ्या बाजूनी सुद्धा आपण 3 चेन करू. 3 चेन केल्या आणि या व्हीमध्ये आता 12 डबल क्रोशे करायचे, जसे इथे केले आहेत तसेच. ते double crochet 12 in 4 chain space of V. तर असे इथे 12 डबल क्रोशे करून घ्या. प्रत्येक याच्यात असंच करा. म्हणजे व्हीमध्ये 12 डबल क्रोशे ते झाले की 3 चेन, ही इथल्या 3 चेनची गॅप सोडून द्यायची, 5 चेनच्या गॅपमध्ये सिंगल क्रोशे, पुन्हा 5 चेन सिंगल क्रोशे, परत 3 चेन आणि या व्हीमध्ये 12 डबल क्रोशे. हे 6 वेळा रिपीट करा. हा राऊंड पूर्ण झाला आहे आपला. 12 double crochet, 3 chain, single crochet, 5 chain, single crochet, पुन्हा 3 चेन, पुन्हा 12 डबल क्रोशे. तर हे पहिले शेवट 12 डबल क्रोशे पहिले केलेले आहेत, त्यामुळे पहिल्या डबल क्रोशेशी स्लिप स्टिचनी जोडतो आहे आपण. आता हा पुढचा राऊंड म्हणजे अगदी यातला गुलाबी जो राऊंड आहे हा पिकोचा, तर सेम तसाच करायचा आपल्याला. मग आपण 3 चेन केल्या आधी, आता 3 चेनचा पिको करायचा आहे, तर 3 चेन आणखीन केल्या आणि या तिसऱ्या चेनमध्ये सिंगल क्रोशेनी पिको केला. आता परत पुढच्या टाक्यात, प्रत्येक टाक्यात एक डबल क्रोशे, 3 चेनचा पिको, डबल क्रोशे 1, Double crochet 1, chain 3 picot, chain 3 आणि पिको कसा करायचा बघा परत. असा या टाक्यात घालायचं इथे, त्या असा तिरपं घ्यायचं आणि जसं आपण इथे सिंगल क्रोशे करायचा. आपण एरवी दुसरा राऊंड जर असेल फॅनच्या वरचा तर त्यात जनरली आपण एक डबल क्रोशे एक चेन करतो, तर यात करत नाही आहे एक चेन, त्याऐवजी म्हणून हा सिंगल क्रोशे असा आडवा करायचा की जेणेकरून ती एक चेनची जागा त्याला बरोबर लागेल, असा आडवा. ओ सॉरी, <laughs> 3 चेन केल्यास नाही पिकोसाठी. Chain 3 and picot, make picot by single crochet. तर सिंगल क्रोशे असा केला. परत पुढच्या टाक्यात डबल क्रोशे, पुन्हा एकदा पहा, double crochet 1, chain 3, 1 2 3 and make single crochet to make a picot. तर सिंगल क्रोशे कसा बनवायचा पहा. हा इथे अशी दिसतेच पहा गॅप, <coughs> इथे गॅप दिसते, तर या गॅपमध्ये सुई घालून सिंगल क्रोशे करायचा. पुन्हा पुढच्या टाक्यात double crochet, chain 3, single crochet पहा परत कुठे करायचा, असं टाक्याच्या मध्ये पहा, इथे दिसतेच आहे, अगदी दिसतंय स्पष्ट. हे इथे असं छिद्र दिसतं इथे, तर बरोबर त्याच्यात आपण सिंगल क्रोशे करून पिको पूर्ण करायचा. तर असं 12ही टाक्यांमध्ये करा, 5 टाक्यात करून दाखवलं मी. हे 12 वेळा आपले डबल क्रोशे 3 चेनचा पिको असं करून झालेलं आहे. आता एक चेन करा आणि ही जे मधलं लूप आहे 5 चेनचं, याच्यात एक सिंगल क्रोशे करा, परत एक चेन आणि मग पुढच्या 12 डबल क्रोशेंवर परत single crochet, sorry double crochet 3 चेनचा pico. जसा हा डबल क्रोशे केला पहिला, 3 चेन आणि सिंगल क्रोशेनी पिको करायचा कुठे, वरच्या टाक्यात, असं आडवं, म्हणजे बाकीचे आपण उभे विणतोय पण हा सिंगल क्रोशे असा आडवा करायचा. पुन्हा एकदा पहा, double crochet on next double crochet, chain 3, single crochet at the top, असं आडवं पहा, सुई इकडे आली आपली आणि असं सिंगल क्रोशे करून असं. आता हे असं 12 वेळा करा, कंटिन्युअस तेच आहे. मग 12 वेळा ते झालं की एक चेन, हा जो मधला लूप आहे याच्यात सिंगल क्रोशे, पुन्हा एक चेन, पुन्हा याच्यात 12 वेळा, असा हा राऊंड मी पूर्ण करते. साही याच्यात करून झाला आहे पूर्ण हा राऊंड माझा. आणि प्रत्येक याच्यात काय केलं आपण, डबल क्रोशेवर डबल क्रोशे, 3 चेनचा पिको आणि तो पिको केला सिंगल क्रोशेनी. ते पूर्ण 12 वेळा झालं की एक चेन सिंगल क्रोशे या मधल्या लूपमध्ये, पुन्हा एक चेन आणि मग पुढच्या पाकळीमध्ये असंच एक डबल क्रोशे 3 चेनचा पिको. आता पुढच्या याच्यात डबल क्रोशे करायचा आहे तर तो केलेला आहे, त्यामुळे डबल क्रोशेचं जे वरचं टोक आहे तिथे आपण स्लिप स्टिचने जोडून घेऊ. नंतर हा दोराही कापा आणि हाईड करून घ्या सगळे दोरे.
तसं ते एवढंही आता पूर्ण झालेलं आहे, छान दिसतं एकदम. पण तुम्हाला हवं तर तुम्ही आणखीन आतून एक या डार्क पिंक कलरनी सिंगल क्रोशेचा राऊंड करू शकता. तर तो आपण करू इथे. तर एका मधल्या टाक्यामध्ये आपण हा गुलाबी रंग जोडून घेऊ. एक चेन करा आणि प्रत्येक टाक्यात एक एक single crochet, single crochet 1 in each stitch. अशी आपण सिंगल क्रोशेचा एक राऊंड करून घेऊ. सुरुवातीला जसे 72 टाके केले होते आपण, तसे 72 टाके झालेले आहेत आपले. पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचने जोडतोय आपण. दोरा कापून घ्या आणि हा दोरा हाईड करून. ही आपली सुंदरशी समय रांगोळी तयार झाली आहे. पहा, मला वाटतं खूपच आवडेल तुम्हाला. ही अगदी सोपी आहे आणि खूप सुंदर दिसते दिसायला, तर त्यामुळे तुम्ही कोणत्याही वेगवेगळ्या रंगांमध्ये करा, खूप सुंदर असं डिझाईन आहे. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.